नमस्कार मित्रांनो, Guruji Educational या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. व्यक्तिपरिचय या शृंखलेमध्ये आपण थोर व्यक्तींची ओळख करून घेणार आहोत आणि आजचे आपले थोर व्यक्ती आहेत पक्षीविज्ञानवेत्ता सलीम अली. केवळ पशुपक्षी पाळणारे अनेक लोक आपल्याला आढळतात, पण प्रत्येक पक्षाची वा प्राण्याची एक वैशिष्ट्यपूर्ण जीवन कहाणी आहे. ती जीवन कहाणी जाणणारे सलीम अली असेच एक भारतीय पक्षी विज्ञानवेत्ते म्हणून जगात प्रसिद्ध आहेत. बारा नोव्हेंबर अठराशे शहाण्णव साली सलीम अलींचा जन्म झाला. वयाच्या दहाव्या वर्षापासूनच त्यांना रानावनात भटकण्याची व पशुपक्ष्यांचे जीवन पाहण्याची चटक लागली. हीच त्यांची जन्मजात आवड ठरली. निसर्गरम्य मोकळ्या वातावरणात भटकताना हे पक्षी जीवन न्याहाळण्याची त्यांची जिज्ञासावृत्ती बळावली व त्यांनी शालेय शिक्षणाऐवजी बिना भिंतीच्या शाळेतच ते शिकू लागले. वडिलांनी त्यांचा थोरला मुलगा, जो म्यानमार ब्रह्मदेशात व्यापार करीत होता, त्याच्या मदतीसाठी सलीम यांना पाठवले. पण सलीमच्या मनात पक्षी बसले होते. ब्रह्मदेशातून परत आल्यानंतर सलीम या पक्षी जीवनाच्या अभ्यासात दंग झाले. फासेपारध्यापासून व स्वतः निरीक्षण करून ते त्यात तज्ज्ञ झाले. नंतर मुंबईच्या नॅचरल हिस्ट्री संस्थेत गाईड म्हणून काम करू लागले. पुढे त्याच विषयाचे अधिक अध्ययन करण्यासाठी ते जर्मनीत गेले. ते भारतात परत आले, पण त्यांना कुठेही नोकरी मिळाली नाही. बॉम्बे पोर्ट नजीक एका घरात सलीम राहू लागले. त्यांनी विणकर पक्षाच्या राहणीचा अभ्यास सुरू केला व एकोणीसशे तीस साली त्या पक्षाच्या जीवनावरच एक शोध प्रबंध त्यांनी प्रकाशित केला व जग त्यांना पक्षीतज्ञ म्हणून ओळखू लागले. त्यांनी केवळ याच पक्षी जीवनाचा अभ्यास न करता जगातील अनेक पक्ष्यांच्या जीवनाचा अभ्यास सुरू केला. त्यामुळे त्यांना भारत सरकारकडून व अन्य संस्थांकडून अनेक सन्मान प्राप्त झाले. ते राज्यसभेचे सदस्यही बनले. भारतातील पक्षी हे पुस्तक त्यांनी एकोणीसशे एक्केचाळीस साली लिहिले. पाकिस्तान व भारतातील पक्षी जीवन या विषयावर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी दुसरे पुस्तक लिहिले. ही दोन्ही उत्कृष्ट पुस्तके पक्षी जीवनाविषयी लोकोत्तर माहिती देणारे आहेत. त्यांनी आपले आत्मचरित्रही लिहिले आहे. एकाच विषयाचा ध्यास घेऊन जीवनभर त्यासाठी सतत प्रयत्नशील राहिल्याने किती दिवंगत कीर्ती मिळते याचे उत्कृष्ट उदाहरण सलीम अली यांचे आहे. वीस जून एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्यांचे मुंबईत निधन झाले.
व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपले मौल्यवान मत व्हिडिओविषयी मांडा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.